हो, नमस्ते यूट्यूब फॅमिली, सर्वांना शुभ सकाळ. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि हे पहा, बघू शकता वातावरण असं झालेलं आहे, पूर्ण धुकमय वातावरण झालेलं आहे. खरं तर अवकाळी पावसाने खूप टेन्शन दिलेलं आहे शेतकऱ्यांना, खूप नुकसान केलेले आहे. आणि आज आहे आमची सक्षम प्रभागाची मीटिंग. तर इथे महिलांना जे काही पुढील निधी शासन देतं त्या निधींची माहिती जी आम्हाला दिली जाते, वरिष्ठ आम्हाला देतात, आम्हाला ती गावात पोचवायची असते. तर आजचं असं नियोजन आहे. खरं तर पावसाचं खूप टेन्शन आलं आहे आणि आज माझ्याकडे नाही आहे रेनकोट, त्याच्यामुळे फक्त सकाळपासून ना हीच प्रार्थना करते की आज पाऊस यायला नको, की प्रवास सुखरूप हो. मी आता वेळेत पोहोचलेली आहे, अजून वरिष्ठही आलेले नाहीत आणि स्टाफही आलेला नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला आता वेळ आहे तर एक व्हिडिओ बनवूया. तर जे काही शासन आम्हाला निधी देत आहे, गरीब गरजू महिलांसाठी उमेद अभियान हे काम करत आहे. आणि असंच काम चालू असताना त्या निधींचं व्यवसायासाठी त्यांना कसं मदत होईल आणि उपजीविका कशा मोठ्या होतील आणि त्या कशा शाश्वत होतील यावर खरं तर शासन काम करत आहे. आणि आत्ता बऱ्यापैकी खेळतं भांडवल हे आम्हाला उपलब्ध झालेलं आहे. प्रत्येक समूहाला तीस हजार रुपये असं खेळतं भांडवल हे कायमस्वरूपीचं असतं मैत्रिणींनो. आणि जेव्हा गट बंद पडेल, तसा बंद पाडायचा नाही आहे, पण साठ वर्षाच्या नंतर तो गट जेव्हा बंद पडतो तेव्हा मात्र तो निधी शासनाला परत करायचा आहे. पण तसं काही होणार नाही आहे. मग आपण काय करणार आहोत, जेव्हा त्या महिलांचं वय पूर्ण होणार आहे तर मग तिथे मात्र आपण त्यांच्या सुना आहेत, त्यांच्या घरातील दुसरा कुटुंब मॅ काही जो मेंबर आहे त्या मेंबरला आपण तिथे ॲड करणार आहोत. म्हणजे काम पुढे पुढे चालूच ठेवायचं आहे, काम बंद करायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने त्यांना मग ते जे निधी येतात त्या निधींचा विनियोग कसा करायचा, कसे फिरवायचे, कसे परतफेड कशी करायची, किंवा कर्ज घ्यायचं तर त्या कर्जाचा विनियोग हा चांगल्याच गोष्टीसाठी व्हायला हवा, त्याचाही लेखाजोखा आहे. तर आज बरेचसे निधींची माहिती आहे. नंतर आमच्या ज्या पदाधिकारी गाव पातळीवर पाच महिला काम करतात, तर ग्रामसंघ आम्ही तयार केलेला आहे. जेवढे काही गट असतील त्या गटांचा मिळून ग्रामसंघ तयार केला जातो. त्या ग्रामसंघाच्या टीमसाठी ते ग्रामसंघाचं कामकाज बघण्यासाठी तिथे चार महिलांची निवड होते. अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष आणि लेखापाल असे चार महिला काम करत असतात. आज त्या चारही महिलांना मीटिंगसाठी बोलवलेलं आहे मॅडमनी आणि त्यांनाही त्यांचं कामकाज वाटून दिलेलं असतं. ते त्यांचं काम करतात, मी माझं काम करत असते. आम्हाला योजना कशा देता येतील त्याचं थोडंसं मार्गदर्शन महिलांना करायचं असतं. कोणती योजना कोणासाठी आहे, विम्याची माहिती द्यायची असते, विमा म्हणजे काय, विमा कशासाठी, विमा काढला तर तुमचं काय बेनिफिट असतं, हे सगळं त्यांना फक्त माहिती द्यायचं काम आम्ही करत असतो आणि गावातून त्या अडचणी गोळा करून इथे आणून त्या सोडवायच्या असतात. तर प्रत्येक ताईला मला एक आजच्या व्हिडिओतून संदेश द्यायचा आहे की स्वतःला बिझी ठेवायला शिका, कामात व्यस्त राहा. मी तर खरं फक्त हाच विचार केला की सतत कामात राहायला हवं, काहीतरी थोडंसं गुंतून राहायला हवं. काम असं काहीच नव्हतं. खरं तर आपली शेती पाण्याखाली नाही आहे, त्याच्यामुळे शेतीही मी करू शकत नाही. काही पावसावर भातशेती होते तेवढंच आपलं काम. आणि मग पुन्हा दुसरं काम काय करायचं, तर मग आपण मसाला कांडप, तुम्ही बघू शकता की मसाला कांडपचे व्हिडिओ आपले आलेले आहेत. तर मग करायचं काय, म्हणून मग आपण मसाला कांडप या उद्योग व्यवसायात उतरलेलो आहोत. आणि त्यातून मग मी घेतलेलं ट्रेनिंग की सतत कामात व्यस्त राहायला हवं. खरं तर असं अपडेट राहणं फार आवडतं. आज.